Gold rate today मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज सोने आणि चांदीच्या भावात परत एकदा घसरण पाहायला भेटते. आजही सोन्या चांदीचे भाव परत एकदा घसरलेले आहेत. आज महाराष्ट्राच्या मातीवर आज 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट सोन्यामध्ये चांगली घसरण पाहायला भेटत आहे आणि मात्र लगातार 17व्या दिवशी आजची घसरण ही आपल्यासाठी आनंदाचा क्षण देऊन जाणार आहे. बघा, आज जे आहे सोनं काय भावानं भेटतं, चांदी काय भावानं भेटते, आज जे आहे आपल्याला पाहायचं आहे. बघा, आज जर तुम्हाला चांदी विकत घ्यायची असेल तर चांदी 1,52,500 प्रति किलोने महाराष्ट्रात भेटत असते. म्हणजेच आपल्या उच्चांकापेक्षा जवळपास चांदी जी आहे 42,000 स्वस्त झाल्याचं पाहायला भेटतं. आणि यानंतर मात्र जर हीच चांदी आपल्याला 1 ग्राममध्ये पाहिजे असेल तर 152 रुपये पॉईंट 50 पैसे प्रति 1 ग्रामने भेटते. तर मात्र 10 ग्राममध्ये जर पाहिजे असेल तर मात्र 1550 रुपये प्रति 10 ग्रामने चांदी महाराष्ट्रात भेटते. चांदीच्या भावात घसरण झाली, मात्र सोन्याच्याही भावात काही कमी घसरण नाही झाली. सोन्याचेही आजचे भाव चांगलेच घसरल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. आज 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट सोन्याचे भाव घसरताना आपण डोळ्याने पाहत आहोत. मात्र मित्रांनो, आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवावं लागेल की येणारा काळ सोन्यासाठी सगळा उतरता असणार आहे. येणारा एक महिना आपल्यासाठी फार महत्त्वाचा असणार आहे. येणाऱ्या एक महिन्यामध्ये सोन्याचे भाव चांगल्या मोठ्या पद्धतीने घसरणार आहेत, जेणेकरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येणार आहे की सोन्याच्या किमतीमधली उतार चढाव जे आहे येणाऱ्या काळात आपल्याला पाहायला भेटणार आहे. बघा, <clears throat> सोन्याचे भाव आसमानला गगनाला भेटले होते. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे काही मुठभर लोकांच्या, मुठभर संस्थांच्या आणि मुठभर काही कंपन्यांच्या स्वतःच्या प्रॉफिटच्या हव्यासापोटी आपल्याला वाटत होतं की हे सोन्याचे भाव वाढले म्हणजे काय आपण खरेदी केलं का? सामान्य माणूस याचा विचार करू शकत नाही. सामान्य माणूस एवढ्या बल्क पद्धतीने खरेदी करू शकत नाही. मात्र त्या लोकांनी स्वतःचा प्रॉफिट करण्यासाठी सोन्याला एक हाईप दिली, मार्केटमध्ये एक ट्रेंड निर्माण केला की बघा सोन्याचे भाव कसे वाढत चालले आहेत आणि हे भाव 2 लाखाच्या पार जाणार आहेत. आणि यामध्ये जे आहे सामान्य माणसाच्याकडून काही चुका झाल्या, त्यांनी सुद्धा सोनं महाग किमतीत विकत घेतलं. यानंतर मात्र आपल्याला एक गोष्ट लक्षात येते, ही हाईप, ही वाढ जी आहे सोन्यासाठी आपल्याला महत्त्वाची वाटली होती, मात्र हा फुगा होता. मी तुम्हाला एक महिन्या अगोदरपासून सांगत होतो की मित्रांनो, यामध्ये फसू नका, हा एक फुगा आहे आणि हो लवकरच फुटणार आहे, 30 ते 40% फुटणार आहे, म्हणजेच आपल्या मूळ किमतीवर येऊन पोहोचणार आहे. तर तो तसाच पद्धतीने एका लेवलला नेऊन त्यांनी स्वतःचं प्रॉफिट बुक केलं आणि आता मात्र सोनं मार्केटला आणून टाकलं. आता सोनं मात्र जास्त करून मार्केटला जमा झालेलं आहे आणि अजूनही होतच आहे. येणाऱ्या काही दिवसात त्यांच्याकडचं सगळं सोनं मार्केटला येणार, जेणेकरून आता सोन्याचे भाव जे आहेत ते कमी होत जाणार, कारण मार्केटमधली डिमांड संपली, सामान्य माणूस विकत घ्यायला तयार नाही, त्या लोकांचं स्वतःचं प्रॉफिट झालं. मग आता सोनं करायचं तर करायचं काय? तर मार्केटला सोनं जशाला तसं पडलं.
सप्लाय वाढला मात्र डिमांड संपली आणि जिथं डिमांड संपते, सप्लाय वाढतो, तिथे ॲटोमॅटिक त्या गोष्टीचे भाव खाली घसरल्याचे आपल्याला पाहायला भेटते. सोन्याबाबतीत हेच झालं. आज बघा 18 कॅरेटमध्ये असे किती बदल झाले. आज 18 कॅरेट 1 ग्राम वजनी जवळपास सोनं आपल्याला महाराष्ट्रामध्ये 9,152 रुपयाला प्रति ग्राम भेटतं. 8 ग्राम वजनी 73,216 रुपयाला प्रति ग्राम 8 ग्राम भेटतं. तर 10 ग्राम वजनी 91,520 रुपयाला भेटतं. बघा, जवळपास आज 4,100 रुपयाची घसरण झालेली आहे 18 कॅरेट शुद्ध सोन्यामध्ये. मात्र 22 कॅरेट शुद्ध सोन्यात कितीने घसरण झाली? तर 22 कॅरेट शुद्ध सोन्यात आज 1 ग्राम वजनाचा भाव आहे 11,185 रुपये. 8 ग्राम वजनाचा भाव आहे 89,480 रुपये. तर 10 ग्राम शुद्ध 22 कॅरेट सोन्याचा भाव आहे 1,11,850 रुपये. स्पेशली आजच्या दिवशी 22 कॅरेट शुद्ध सोनं 5,000 रुपयांनी उतरल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. मित्रांनो, ही वाढ जरी घट जरी आपल्याला 5,000ने छोटी वाटली तरी रोजच्या रोज एवढी घट होत असली तर मात्र येणारा काळ तुम्ही समजू शकता सोन्याचे भाव किती जमिनीवर कोसळत आहेत. कारण मागील 17 दिवसापासून सतत रोज घट होत आहे. मान्य आहे, काही दिवसांमध्ये सोन्याचे भाव एका लेवलपर्यंत काही दिवसातच वाढले आणि जबरदस्त पद्धतीने वाढले. घट होताना मात्र असं दिसत नाही. घट आपल्याला छोट्या छोट्या टप्प्यात होताना दिसते. मात्र एक गोष्ट भरोशानं मी तुम्हाला सांगतो, आपल्याला घट जरी छोट्या छोट्या टप्प्यानं दिसली तरी घट ही सोन्याच्या मूळ किमतीकडे येणार. म्हणजेच काय, तर आपल्या ज्या मूळ किमती होत्या, जर तुम्हाला मूळ किमती माहीत नसतील तर मी तुम्हाला सांगतो, 72 सोनं 18 कॅरेट 10 ग्राम वजनी 72,000 ते 75,000च्या घरात होतं. मात्र 24 कॅरेट 22 कॅरेट 10 ग्राम वजनी 92 ते 93 हजारावर खेळत होतं आणि 24 कॅरेट मात्र 10 ग्राम वजनी 1 लाख ते 2,000, 1,02,000वर खेळत होतं. तिथून सोन्याच्या भावाला हाईप दिली आणि तिथून जे आहे सोन्याचे भाव 1,34,000 35,000पर्यंत गेलती. या झाल्या मूळ किमती. आज 24 कॅरेट बघा 5,500 रुपयांनी घटून 24 कॅरेट सोनं आज महाराष्ट्रात केवढ्याला भेटतं बघा. 1 ग्राम वजनी 12,205 रुपयाला भेटतं. 8 ग्राम वजनी 97,616 रुपयाला भेटतं. तर तुमचं आमचं सर्वांचं आवडतं 10 ग्राम वजनी सोनं 1,22,020 रुपयाला भेटतं. म्हणजेच काय, तर आज स्पेशल आजच्या दिवशी 5,500 रुपयाची घट पाहायला भेटते आणि ही घट आपल्यासाठी चांगली आहे. एका दिवसात एवढाली घट म्हणलं तरी ठीक आहे. आज जे आहे आपल्याला ही घट पाहायला भेटते. येणाऱ्या 15 दिवसात अजून 10 ते 15 ते 20% सोनं जे आहे आपल्याला स्वस्त पाहायला भेटतं. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, मूळ किंमत विसरू नका, मूळ किंमत लक्षात ठेवा.
म्हणजेच मूळ किमतीच्या 10-5% आपल्याला सोनं खाली आलेलं दिसलं म्हणजे काय, तर आपल्याला 72 ते 75 हजार 18 कॅरेट शुद्धता सोन्याची किंमत होती 10 ग्राम वजनी. आपल्याला 80,000पर्यंत जरी आलं तरी तिथं विकत घ्यायचं आहे. 22 कॅरेट सोनं आपल्याला 92,000 ते 93,000पर्यंत होतं शुद्धतेचं 10 ग्राम वजनी. मात्र आपल्याला ते 1,98,000वरही आलं तर विकत घ्यायचं आहे. आणि आपल्याला 24 कॅरेट शुद्ध सोनं 1,02,000 ते 1 लाखाच्या घरात होतं, ते आपल्याला 1,05,000 7,000पर्यंत आलं तरी विकत घ्यायचं आहे. आज मात्र आपल्याला पाहायला भेटतं की 1,11,000वर जे आहे 18 कॅरेट 22 कॅरेट सोनं आहे, 91,000वर 18 कॅरेट आणि 1,22,000वर 24 कॅरेट. म्हणजे येणारा महिना आपल्यासाठी शांत डोक्याने वाट बघायचा असून यानंतर मात्र आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की सोन्याचे भाव 15 दिवसात आपल्याला कमी झालेले किती झाले, तर बघा 1,34,000वरून 1,22,000वर गेले 24 कॅरेटचे भाव. इकडे जे आहे 1,23,000वरून 1,11,000वर आले 22 कॅरेटचे भाव. आणि इकडे जे आहे 1,03,000वरून 91,000वर आले 18 कॅरेटचे भाव. यावरून एक गोष्ट स्पष्ट कळते की पुढच्या 15 दिवसात 12 ते 15 हजाराची घट संभाव्य आहे, जेणेकरून आपल्याला सोनं विकत घेताना कसलीही कोणतीही अडचण येणार नाही. मात्र आपल्याला मूळ किमतीच्या 10 ते 5% मागे पुढे चालूनच विकत घ्यावं लागेल. आपण डॉट विचार नाही करू शकत मूळ किमतीला येईलच मगच विकत घेऊ, कारण एखाद्या वेळेस सोनं मूळ किमतीच्या अलीकडे टच होऊन परत एकदा वाढायला लागतं आणि मग मात्र आपल्याला वाटतं की आलेलं सोनं परत स्वस्त झालं, आपण तिथे विकत घ्यायला पाहिजे. मात्र तिथे आपण विकत न घेता शांत बसलो आणि आता परत सोनं पुढे चालले, आज कमी होईल उद्या कमी होईल. मात्र असं गणित जे आहे शेअर मार्केटमध्ये नसतं, सोन्याच्या भावात नसतं. आपल्याला मात्र 10-5% मागं पुढे विकत घ्यावं लागतं, ज्यामुळे आपल्याला जे आहे प्रॉफिट होऊ शकतो. तुम्हाला मित्रांनो सोने आणि चांदीचे दररोज ताजे भाव आणि नवीन भाव जाणून घ्यायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण इथे दररोज सोन्याचे आणि चांदीचे ताजे भाव टाकतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.